प्रेम म्हणजे काय असतं? एक डोकं आणि एक बिनडोकं, एक हृदय आणि एक बाणाचं भोकं. भावनांचे भवर असतं, अश्रूंचे विवर, शब्दांचे जाळं असतं. सहज बेहाल गोड गोड बोलणे, स्वीट स्वीट हार्ट दिलचे तुटणे असतं. लाईव्हचा पार्ट प्रेमामध्ये असे होते तरी काय? डोक्याचं खोकं, खोक्याची राख, तो रागच डोक्याला, उरलं काय? दिलामध्ये दर्द, डोक्यावर कर्जाचा डोंगर. डोंगरा एवढं दुःख, त्यात मेसेजेसचा पसारा, फेसबुकचा सहारा, लाईक किती कोणी केले, व्हॉट्सॲपचा पहारा. प्रेमानंतर असे होते तरी काय? चॉकलेट व केकचा हृदयाला तडा, कानाला खडा, नेहमी असेच होते सेम. पुण्यांदा कधीच नाही प्रेम. मग वेळ जातो, काळ जातो, चोर पावलाने एक लाईक येतो, जणू हार्टबीटचा माईक येतो. पुन्हा एकदा असा सुसज्जित होऊन प्रेमाचा प्राईक येतो. प्रेमाच्या या कथेला अंतच नाही उरला. प्रेमाच्या गावामध्ये संपच नाही, म्हणून प्रेम म्हणजे काय हो?